नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर चला जाऊया आपण तुळजापूरला तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला. आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय. तर सकाळी सकाळी आम्ही निघालो मस्तपैकी तुळजाभवानी मंदिराकडे तुळजापूरला आणि तिथून आपल्याला जायचं होतं येडाईला. तर मी सगळी माहेरची माणसं घेऊन माझ्या निघले, कारण की मला सवासणी जीव घालायच्या होत्या येडाईमध्ये.
हाय तरी करा.
तर आम्ही पहिलं तुळजापूरचं दर्शन घेतलं आणि मग येडेश्वरीला गेलो आणि इकडं प्रसाद घेतला, साडीचोळी घेतली देवीला आणि हार वगैरे घेतले आणि छान प्रकारे पूजा वगैरे आटपून
पुढं लाईन लागली.
इथं लाईनला थांबलो होतो आम्ही. गावमुख म्हणतात ना, तिथं लाईनला थांबलो होतो आम्ही. थोडंसं हातापायावर पाणी घेतात ना असं, तर त्याच्यामुळे तिथं थांबलो होतो. म्हणजे दर्शन घ्यायचं किंवा इकडं कडूळ आहे तिकडं कोणी आंघोळ करतं, कोणी हातपाय धुतं, असं करून पुढं मग जातो पूजा वगैरे करण्यासाठी खास असतं.
इकडून घेतला असता.
ज्याला जसं जमतं, कोणी कडुळाकडं जातं, कोणी गावमुखाकडं जातं.
ऐसे धागा धरायचे हैं दोन्ही हातांनी.
तर आम्ही इकडं थांबलो होतो मस्त आणि किती सुंदर आहे गावमुख तीर्थ. ते पितात सुद्धा आणि छान असतं. हा एक प्रसादच समजा तुम्ही, गोमुख तीर्थ. आणि इकडं शिवलिंग पण आहे.
भिजू द्या, भिजू द्या उलसक. हा भिजा भिजा भिजा. ते तिकडे ठेवू धान्य, भिजायचं असलं तर भिज. आणि मॅडम मोबाईल पकडू ना. दिले तरी सोडलं का धुतलं?
पप्पा बस चल.
ते तिकडं तिकडं फुल ठेवायचं.
रस्त्यात थांबलेले रस्त्यात कुणी थांबायचं नाही, पुढे चालत राहायचंय.
मस्त देवी मातेची आरती झाली आणि नैवेद्य वगैरे दाखवला. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला चला
आई तुळजाभवानीचा.
दर्शन झालेल्या भाविकांनी दर्शन झालेल्या भाविकांनी.